अखेर बहुचर्चित अशा इंग्लंडच्या दौऱ्यासाठी team india ची घोषणा झाली आणि भारतीय संघाला एक नवा कसोटी कर्णधार मिळाला. कोण होतं ते नाव? तर ते नाव आहे शुभमन गिल. शुभमन गिल team india चा नवा कसोटी कर्णधार असणार आहे. सदतीसावा कसोटी कर्णधार ही त्याची नवी ओळख असेल. आज मुंबईमध्ये निवड समितीची बैठक झाली आणि याकरता पाच कसोटी सामन्यांच्या प्रदीर्घ अशा मालिकेसाठी संघाची निवड झाली आणि त्याही पेक्षा जास्त जो सगळ्यात चर्चित मुद्दा होता ते म्हणजे शुभमन गिल, ज्याच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब झाला. नमस्कार, मी पराग फाटक, Loksatta ऑनलाईन मध्ये तुमचं स्वागत आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांच्या निवृत्तीमुळे team india ची कमान आता कोणाकडे असणार याच्याविषयी उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मात्र अखेर निवड समितीने स्पष्ट केलं की शुभमन गिल हाच भारताचा नवा कसोटी कर्णधार असेल. त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले की या या पदासाठी, या जबाबदारीसाठी आणखी काही नावं चर्चेत होती का, तर त्यांनी निश्चितपणे सांगितलं की जसप्रीत बुमराचं नाव चर्चेत होतं, मात्र वर्कलोड मॅनेजमेंटमुळे बुमरा सगळ्या टेस्ट खेळू शकेल का याच्याविषयी साशंकता आहे, यामुळे गिलच्या नावाला पसंती मिळाली. तो एक उत्तम प्लेअर आहे, उत्तम कॅप्टन आहे, डोमेस्टिक क्रिकेटमध्ये तो पंजाबला लीड करतो. At the same time Gujarat Titans या संघाचं यशस्वी नेतृत्व करतोय I P एलमध्ये, त्यामुळे त्याच्या नावावर मोहर उमटवण्यात आली. ऋषभ पंत आणि के एल राहुल ही नावं काहीशी मागे पडली आणि राहुलचा आम्ही कर्णधार पदासाठी विचार करत नाही आहोत हेही निवड समितीने स्पष्ट केलं. तुर्तास शुभमन गिल team india चा कसोटी कर्णधार असेल आणि ऋषभ पंत हा त्याचा उपकर्णधार असेल. शनिवारी निवड समितीची मुंबईत बैठक झाली आणि त्यानंतर हा संघ कसा असेल आणि कोण कोण खेळाडू निवडले गेलेत, कोणाला संधी मिळाली नाही या सगळ्याबद्दल अजित आगरकर निवड समितीचे प्रमुख आहेत, त्यांनी माहिती दिली. शुभमन गिल या संघाचा कर्णधार असणार आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघितलं तर या संघाची रचना कशी आहे ते थोडक्यात समजून घेऊया. या संघात सहा विशेषज्ञ फलंदाज असणार आहेत, दोन विकेटकीपर असणार आहेत, चार ऑलराऊंडर असणार आहेत म्हणजे जे बॉलिंग, बॅटिंग आणि सगळंच योगदान देऊ शकतील, आणि सहा हे विशेषज्ञ गोलंदाज असणार आहेत. तो असा संपूर्ण सर्वसमावेशक असा संघ निवडण्याचा निवड समितीचा प्रयत्न होता. तर या संघाची रचना तर आपण जाणून घेतली. तर हे सहा फलंदाज कोण आहेत? शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल हे team india चे सलामीवीर असतील. राखीव सलामीवीर म्हणून अभिमन्यू ईश्वरनच्या नावाला पसंती दिले. डोमेस्टिक क्रिकेटमधला जायंट असं त्याला म्हटलं जातं, त्यामुळे त्याची निवड अपेक्षित होती. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांची जागा नक्की कोण घेणार याच्याविषयी उलटसुलट चर्चा होत्या, अनेक खेळाडूंची नावं चर्चेत होती. मात्र निवड समितीने डोमेस्टिक क्रिकेटमध्ये धावांची टांगसाळ उघडणाऱ्या दोन खेळाडूंना संधी दिली. ती नावं आहेत साई सुदर्शन आणि करुण नायर. करुण नायरने दोन हजार सतरा मध्ये शेवटची टेस्ट मॅच खेळली होती आणि ती इंग्लंडमध्येच खेळली होती. कसोटी क्रिकेटमध्ये अनेक वर्षानंतर करुण नायरचं पुनरागमन होत आहे आणि इंग्लंडमध्ये काउंटी cricket खेळण्याचा त्याच्याकडे अनुभवही आहे आणि भारतातल्या डोमेस्टिक क्रिकेटमध्ये सर्व प्रकारच्या स्पर्धांमध्ये अक्षरशः खोऱ्याने धावा करणारा करुण नायर हा सातत्याने team india च्या दरवाज्यावर ठोठावत होता आणि अखेर त्याला न्याय मिळालेला आहे. दुसरीकडे एक नाव जे I P एलमध्ये सातत्याने चर्चेत आहे, मात्र I P एलच्या पल्याडही डोमेस्टिक क्रिकेटमध्ये सतत धावा करतोय ते म्हणजे साई सुदर्शन. साई सुदर्शनकडेही इंग्लंडमध्ये काउंटी cricket खेळण्याचा अनुभव आहे, त्यामुळे हे दोन तारे, करुण नायरचं पुनरागमन आहे तर साई सुदर्शनना पहिल्यांदाच team india चे दरवाजे किलकिले झाले, यांना संधी मिळणं एक चांगल्या प्रकारे डोमेस्टिक क्रिकेटला महत्व आहे हे अधोरेखित करणार आहे. या दोघांच्या बरोबरीने एक नाव चर्चेत होतं ते म्हणजे श्रेयस अय्यर, जो अनेक ठिकाणी उत्तम कामगिरी करतोय, I P L मध्येही चांगली कामगिरी करतोय, वन डे क्रिकेटमध्येही चांगली कामगिरी आहे आणि टेस्ट क्रिकेटमधला रेकॉर्डही चांगला आहे. मात्र दुर्दैवाने ह्या स्क्वॉडसाठी, या निवडीसाठी श्रेयसचा विचार झालेला नाहीये. त्याचबरोबरीने सरफराज खानला टीम इंडियातून डच्चू मिळालाय, मात्र के एल राहुलने आपलं स्थान कायम राखलंय. के एल राहुल सलामीला येणार का मिडल ऑर्डरमध्ये खेळणार याचा निर्णय संघ व्यवस्थापन घेईल असं निवड समितीने स्पष्ट केलंय. आणि विकेट किपर बॅट्समन या स्लॉटसाठी दोन नावं चर्चेत होती आणि त्याच नावांवर मोहर उमटवले, ते म्हणजे ऋषभ पंत आणि ध्रुव जुरेल. दोघांचीही कामगिरी चांगली आहे, दोघंही उत्तम बॅटिंग करतात, उत्तम विकेट किपर आहेत आणि त्याचमुळे ह्याच्या दोघांच्या पलीकडे निवड समितीने गेलेली नाहीये. या दौऱ्यासाठी निवड समितीने काही महत्त्वपूर्ण बदल केले, ते म्हणजे यावेळेला चार ऑलराऊंडर्सची निवड केली. नितीश कुमार रेड्डी ज्याने एक खणखणीत शतक झळकवलं होतं ऑस्ट्रेलियामध्ये, त्याला संधी मिळाली. रवींद्र जडेजाचं तणाव आहेच, याचबरोबरीने शार्दुल ठाकूरचं संघात पुनरागमन झालंय. अनेक दिवस तो संघाच्या बाहेर होता, I P L मध्येही त्याची निवड झाली नव्हती, मात्र एक बॅकअप प्लेअर म्हणून त्याला संधी मिळाली आणि आता टीम इंडियात तो पुन्हा एकदा दाखल झालाय. यांच्या बरोबरीने वॉशिंग्टन सुंदर संघात आहे. वॉशिंग्टन सुंदर ऑफ स्पिनर आहे, उत्तम फलंदाज आहे आणि अतिशय उत्तम असा चपळ क्षेत्ररक्षक आहे. त्यामुळे या चौघांवर ऑलराऊंडर्स ही भूमिका असणार आहे. त्यामुळे त्यांना गोलंदाजी आणि फलंदाजी दोन्हीमध्येही योगदान द्यायचंय आणि ही एक कमतरता, ही एक उणीव मागच्या इंग्लंड दौऱ्यात जाणवली होती. त्यामुळे निवड समितीने हा संघ निवडताना चार ऑलराऊंडर्स असतील याची एक तरतूद केलेली आहे. इंग्लंड दौऱ्याचं स्वरूप लक्षात घेऊन निवड समितीने सहा विशेषज्ञ गोलंदाज निवडलेत. यांच्यामध्ये जसप्रीत बुमराह अर्थातच टीम इंडियाचं प्रमुख अस्त्र आहे. मात्र वर्कलोड मॅनेजमेंट हे लक्षात घेऊन जसप्रीत बुमराह पाचही सामने खेळू शकेल का याविषयी शंका आहे आणि म्हणूनच मोहम्मद सिराज याच्याबरोबर प्रसिद्ध कृष्णा, अर्शदीप सिंगला संधी मिळाली. अर्शदीप सिंग एक डावखुरा वेगवान गोलंदाज आहे आणि शॉर्टर फॉर्मॅट म्हणजे वन डे आणि टी ट्वेंटी मध्ये त्याने स्वतःला सिद्ध केलंय. I P L मध्येही तो उत्तम कामगिरी करतोय. मात्र आता पहिल्यांदा अर्शदीप सिंगला टीम इंडियाच्या कसोटी टीमचे दरवाजे उघडे झालेले आहेत आणि त्याच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत, कारण डावखुरा वेगवान गोलंदाज ह्या सेगमेंटमध्ये फारच कमी खेळाडू आहेत आणि बऱ्याच प्रदीर्घ कालावधीनंतर एक डावखुरा वेगवान गोलंदाज कदाचित टीम इंडियाकडनं पदार्पण करताना दिसू शकतो. या बरोबरीने रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांचा उल्लेख ऑलराऊंडर सेगमेंटमध्ये केला होता, त्यांच्या बरोबरीने कुलदीप यादव हाही संघात असणार आहे. कुलदीपची फिरकी अनेकांना बंबेरी उडवणारी असते, त्याचे चायनामन गोलंदाजी, गुगली हे अनेकांना कळत नाहीत आणि तोच प्रयत्न असेल कुलदीपचा इंग्लंडच्या दौऱ्यात की आपल्या फिरकीने प्रतिस्पर्धी फलंदाजांना जाळ्यात अडकावं. त्यामुळे कुलदीप यादवचा समावेश निवड समितीने आवर्जून केलाय आणि रविचंद्रन अश्विनच्या अनुपस्थितीत तीन फिरकीपटू संघात दिसत आहेत आणि यांच्या बरोबरीने एक मोठी गोलंदाजांची फळी दिसते, ज्याचं नेतृत्व अर्थातच जसप्रीत बुमराह असणार आहे, मोहम्मद सिराज त्याचा साथीदार जो सगळे सामने खेळतो. मात्र या सगळ्यात तुम्हाला असं वाटेल की एक नाव दिसत नाहीये, ते म्हणजे अनुभवी वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीचं.
निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी याविषयी थोडक्यात असं सांगितलं की मोहम्मद शमी हा एक प्रीमियम फास्ट बॉलर आहे, मात्र त्याचा फिटनेस हे आमच्यासाठी थोडीशी काळजीची गोष्ट आहे. तो संपूर्ण फिट असेल त्यावेळेला आम्हाला नक्कीच तो संघात हवा आहे किंवा तो संघात असणं ही team india साठी अतिशय जमेची बाजू असते. मात्र तो पूर्ण फिट नाहीये, त्याचा प्रयत्न जरूर आहे की तो फिट व्हावा आणि तो लवकरच team india साठी पुन्हा खेळताना दिसेल. मात्र तुर्तास पूर्ण फिट नसलेला शमी आम्ही इंग्लंड दौऱ्यावर घेऊन जाणं थोडासा धोका आहे. त्याच्याऐवजी अनेक यंग खेळाडू आहेत ज्यांना संधी मिळाली, जसं प्रसिद्ध कृष्णा आहे ज्याने स्वतःला पुन्हा एकदा I P एलमध्ये सिद्ध केलंय, आकाशदीप आहे, मात्र हर्षित राणाला या संघात संधी मिळाली नाही. त्यामुळे शमी नाहीये, पण बुमराच्या नेतृत्वात एक यंग ब्रिगेड team india ची दिसणार आहे. team india च्या कसोटी कर्णधार पदाचा मुकुट कोणाच्या डोक्यावर असणार याच्याविषयी खरंच उलटसुलट चर्चा होत्या आणि विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी प्रदीर्घ काळ ती जबाबदारी सांभाळली. मात्र आता team india चा कसोटीचा कॅप्टन कोण असेल याच्याविषयी साशंकता होती, कारण प्लेइंग इलेव्हन मध्ये पक्का असेल असाच खेळाडू असतो, त्याच्यामुळे जसप्रीत बुमराच्या नावाला पसंती मिळाली नाही. अनेक माजी खेळाडू असं म्हणत होते की शुभमन गिल हा एक उत्तम खेळाडू आहे, मात्र कर्णधार पद ही एक मोठी जबाबदारी आहे. या जबाबदारीचं ओझं त्याच्या डोक्यावर येऊन त्याच्या कामगिरीवर परिणाम होऊ शकतो. दुसरीकडे वन डे आणि टी ट्वेंटी तसंच I P L मध्ये शुभमन गिलने कर्णधारपद भूषवलंय, त्याला त्याचा अनुभव आहे. गुजरात टायटन्सचं तो अतिशय उत्तम नेतृत्व करतोय, हीच जबाबदारी तो कसोटीतही पार पडेल असा विश्वास अजित आगरकर जे निवड समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी व्यक्त केलाय. त्याच्यामुळे शुभमन गिलच्या नावावर मोहर उमटवताना त्यांनी एक विश्वास व्यक्त केला की तो एक चांगला खेळाडू आहे, तो अतिशय दर्जेदार खेळाडू आहे, उत्तम सलामीवीर आहे, team india ची गरज ओळखून तो तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करतो, त्याचा अन्य फॉर्मॅट्समधला अनुभव तो लक्षात घेऊन तो टेस्टचं कर्णधारपद भूषवू शकतो असा आम्हाला विश्वास वाटतो आणि तो हे नक्कीच या जबाबदारीला न्याय देईल असंही अजित आगरकर यांनी बोलताना सांगितलं. त्यामुळे शुभमन गिल सदतीसावा team india चा कसोटी कर्णधार असणार आहे यावर आज शिक्कामोर्तब झालं. I P L संपल्यानंतर team india इंग्लंडला रवाना होईल आणि या दौऱ्यात team india ला पाच कसोटी सामने खेळायचे आहेत. प्रदीर्घ असा दौरा आहे. team india ला अनेक दिवसांपासून इंग्लंडमध्ये म्हणावं तसं यश मिळालं नाहीये, त्यामुळे शुभमन गिलच्या नेतृत्वातला हा अठरा सदस्यीय भारतीय संघ तिथे कशी कामगिरी करतो याविषयी आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी आम्हाला नक्की कळवा. Loksatta ऑनलाईनला आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.